कोणतीही गोष्ट निर्माण करणं सोपं आहे, कोणतीही गोष्ट निर्माण करणं सोपं आहे, पण तिचा प्रचार प्रसार करणं खूप अवघड. मंदिर बांधणं सोपं आहे, पैसा खर्च होतो. आश्रम उभारणं सोपं आहे, दिंडी काढणं सोपी आहे, पण आश्रम चालवायचा कोणी हा एक मोठा प्रश्न आहे का नाही? कारण आता जोही विद्यार्थी येतोय त्याला अभ्यास न करता ज्ञानी व्हायचंय. ज्यावेळेस आम्ही आळंदीला गेलो, आमच्या घरच्यांनी आळंदीला टाकलं, त्यावेळेस आमच्या डोक्यात काहीच नव्हतं, कथाकार नाही व्हायचं, कीर्तन काय, नुसतं त्यांनी सांगितलं पखवाज वाजव, गावात भजन वाजवता आलं पाहिजे. गेलं की दहा पाच वर्ष नुसतं पखवाजच बडवला, बाकी काहीच नाही बडवलं. नंतर गायन, नंतर कुठं हरिपाठ, नंतर कुठं दोन हजार दहाच्या नंतर कीर्तन भागवत, ह्या नंतरचा विषय. आता तर पोराच्या बापाला वाटतं माझं पोरग आळंदीला पाठवलं की सहा महिन्यात ते कीर्तनकार झालं पाहिजे. तुझ्या बापाची ठेव आहे का ती? काय एखादी मशीन टाकली म्हणजे लगेच कीर्तनकार व्हायला. काहीतरी कालावधी परमार्थामध्ये घालावं लागेल ना तुम्हाला. कमीत कमी दोन चार वर्ष तो दुसऱ्या कीर्तनकाराच्या माग टाळ घेऊन उभं राहावं लागेल ना. टाळ वाजवता येत नाही, कीर्तनकार व्हायला निघला, सोपं आहे का एवढं? ढिगाण पडून आहे ना असे किलोनं भेटतात बाजारामध्ये, असं थोडं जमणार आहे. काहीतरी तपश्चर्या लागेल, काहीतरी दिवस घालवावं लागतील. एवढ्या सहजासहजी सगळ्या गोष्टी कशा प्राप्त होईल? तुम्ही सर्व शेतकरी बांधव आहात. एक प्रश्न विचारायचा, आता पावसाळा सुरू होईल अजून एक महिन्याभराने, तुमच्या शेतीची मशागत वगैरे झाली, तुम्ही सोयाबीन लावता, काय लावता? सोयाबीन पेरता, बरोबर आहे का नाही? मग सोयाबीन लावल्यानंतर चार महिन्याचं पीक आहे, साडेतीन महिने धरून चालायचे, तीन साडेतीन महिने म्हणजे दीपावलीच्या अगोदर सोयाबीन येते. एका एकराला किती जरी कष्ट केले तर दहा पोत्याच्या वर तर मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणत्या शेतकऱ्याला सोयाबीन होत असेल म्हणून. लय चांगली शेती असेल, लय मशागत केली तर बारा पोते धरा. बारा पोते सोयाबीनचं उत्पन्न घेण्यासाठी त्या सोयाबीनीला तुम्हाला पोटच्या लेकासारखं जपावं लागतं. खुरपण करायचं, त्याला औषधी टाकायची, पाणी उघडल्यानंतर पाणी, किती कष्ट आहे बाबा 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 बाबा. आणि एवढे कष्ट केल्यानंतर एवढे कष्ट केल्यानंतर एका एकराला दहा ते आठ पोते सोयाबीन. पन्नास हजाराच्या सोयाबीनसाठी जर तुम्हाला पोटच्या लेकरासारखं त्या सोयाबीनाला जपावं लागतं, हा जर व्यवहार आहे तर परमार्थामध्ये काहीतरी कालावधी घालावा लागेल ना. एवढ्या सहजासहजी कसं काय जमल? अजिबात नाही. दोन हजार ला मी गळ्यामध्ये माळ घातली, किती? दोन हजार. तो दोन हजार चोवीस चालू आहे ना आता, काय चालू आहे? चोवीस. चोवीस वर्षे गेल्यानंतर आता कुठं थोडं थोडं जमायला लागला, थोडं थोडं, इतकं फक्त फक्त चोवीस वर्षात किती, आत्ताशी थोडं थोडं कुठं तरी जमायला लागलं. आणि दोन वर्षात आणि तीन वर्षात आपण जेवढं समजतो तेवढा परमार्थ सोपा नाहीये. लोकांना वाटतं आ महाराज लोकांची मजा झाल्यावर कळतं महाराज ते. तुम्ही अभ्यास केला पाहिजे, टायमावर तो आठवला पाहिजेत, आपण जे बोलतो ते लोकांना कळलं पाहिजेत, कळल्यानंतर kirtan रंगलं पाहिजेत, आणि kirtan रंगल्यानंतर नंतर बुक काय, kirtan संपल्यानंतर नारळ आहे, अगोदर नारळ नाही. एवढं सोपं नाही हो. काहीतरी कालावधी परमार्थामध्ये घालावा लागतो ना. एवढ्या सहजासहजी जर सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या तर किंमत नाही राहणार ना त्या गोष्टीची. आणि लोकांची धारणा अशी झाली, कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हायचं एक, कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हायचं एक, आणि अभ्यास न करता लोकांना ज्ञानी व्हायचं दोन. ह्या दोन गोष्टी जीवनामध्ये कधी शक्य होणार नाही, नाही आणि नाही. व्यासजी विचार करतात, एवढं सुंदर भागवत तयार केलंय, पण या भागवताचा प्रचार कोण करणार, प्रसार कोण करणार? संसाराच्या विषयानं आसक्त झालेले लोक या भागवताचा प्रचार नाही करू शकत ना महाराज. धर्माचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरु तुकोबरायांनी, संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरु तुकोबरायांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवले. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळिले जग चुकविला लाग कळी काळाचा. थोडा त्रास झाला का? दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, श्री एकनन करता मेली. गावाची पाटीलकी गेलेली तुकोबरायचं. कोपला पाटील गावीची ही लोक आता मज भीक कोण घाली. परमार्थासाठी अनुकूल समाज नव्हता यात नवल नाहीये. परमार्थासाठी जगद्गुरु तुकोबरायची पत्नी सुद्धा अनुकूल नव्हती. एवढ्या वातावरणामध्ये धर्माचा प्रचार केलाय. पंढरपूरची वारी खंडित होऊ दिली नाही. आपली तर बकरी मिली तरी आपण वारी रद्द करतो, ही आपली भावना आहे. शक्य नाही होत. आपण जो परमार्थाची जी आपण विचाराची बैठक ठेवली, एवढं सोपं आपण जेवढं समजतो तेवढं सोपं नाहीये.